जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या जीवनदान महाकुंभ सन 2026च्या औचित्याने ब्राह्मणगाव येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. भाऊसाहेब हिरे सोसायटीच्या प्रांगणात हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संप्रदाय परिवार आणि मालेगाव ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सरपंच किरण अहिरे यांच्या हस्ते जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून झाली. यावेळी तालुका अध्यक्ष सीताराम अहिरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गोवा व उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये 4 ते 18 जानेवारी दरम्यान रक्तदान शिबिरे घेतली जात असल्याची माहिती त्यांनी दिली. रक्तदान हेच खरे जीवनदान असून समाजाने या कार्यात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. शिबिरात एकूण 141 रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान करून समाजसेवेचा आदर्श निर्माण केला. या उपक्रमामुळे अनेक गरजू रुग्णांना जीवनदान मिळणार आहे. कार्यक्रमाला संप्रदायातील विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा जनगणना प्रमुख सुहास देवरे, तालुका ब्लड कॅम्प प्रमुख महेंद्र देवरे, तालुका सचिव कांतीलाल बागुल, युवा प्रमुख अमोल अहिरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी रक्तदात्यांचे अभिनंदन केले. मालेगाव ब्लड सेंटरच्या पथकाने उत्कृष्ट नियोजन व सेवा दिली. रक्तसंकलनाची प्रक्रिया शिस्तबद्ध व सुरक्षितरित्या पार पडली. संपूर्ण कार्यक्रमात भक्त परिवारातील सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. ब्राह्मणगावात झालेला हा रक्तदान शिबिर सामाजिक बांधिलकी आणि मानवतेचे दर्शन घडवणारा ठरला आहे.